तळागाळातील सर्व खेळांना प्रोत्साहन आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी कटिबद्ध असलेल्या अलार्ड विद्यापीठाने महाराष्ट्र प्रीमियर लीगच्या कोल्हापूर टस्कर्स संघाला महाराष्ट्रात खेळण्यासाठी प्रोत्साहन दिले आहे. यासोबतच संघाचा कर्णधार राहुल त्रिपाठीसह त्यांनी विद्यापीठातील विद्यार्थ्यांना क्रीडा शिष्यवृत्ती पत्रांचे वाटप केले, अशी माहिती अलार्ड विद्यापीठाचे संस्थापक अध्यक्ष व कुलाधिपती डॉक्टर LR Yadav यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी डॉक्टर राम यादव, कोल्हापूर टस्कर्सचा कर्णधार राहुल त्रिपाठी आणि अलार्ड विद्यापीठाच्या मार्केटिंग विभागाचे संचालक PAV Shekhar उपस्थित होते. फुटबॉलमध्ये राज्यस्तरीय पदक मिळविलेल्या श्रुती माने हिला 50% शिष्यवृत्ती आणि स्विमिंगमध्ये राष्ट्रीय पदक विजेता कुसुम कुमावत हिला 75% शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली. त्याचबरोबर इतर विभागातील ललिता चौधरी, हर्षवर्धन वाजे, पृथ्वीराज चव्हाण, शुभम जोशी, लेफ्टनंट कर्नल अविनाश बी पडियार, मिल्टन दास, विशाल वेदक, चैताली घुमरे, सौम्या झा, श्रावणी पुजारी, श्रुती माने, कुसुम कुमावत या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान करण्यात आली.
आज अलार्ड युनिव्हर्सिटी पुणेतर्फे आम्ही स्पोर्ट्स कोटाचे स्कॉलरशिप डिक्लेअर केलं, तुमच्यासमोर हे मांडलं. आमची युनिव्हर्सिटी कोल्हापूर टस्कर हा क्रिकेट टीम जो आहे, पुण्यात जे मॅच चालू आहे MCAमध्ये, त्या टीमला आम्ही स्पॉन्सरशिप केली आहे. ते आमचे ब्रँड ॲम्बेसडर आहेत. त्यांचे कॅप्टन त्रिपाठी, राहुल त्रिपाठी आहेत, आमच्याबरोबर आहेत. त्यांची टीम आमच्याबरोबर आहे आणि ह्या टीमला आम्ही स्पॉन्सरशिप घेऊन आणि असं चांगले जे स्पोर्ट्स पर्सन्स आहेत त्यांना आपल्या बरोबर घेऊन आम्ही आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये हे दाखवायचे प्रयत्न करतो आहे की हा एकटी युनिव्हर्सिटी पुण्यात जी आहे त्या स्पोर्ट्सला खूप मान देते आहे, स्पोर्ट्सला प्रमोट करते आहे आणि सर्व स्पोर्ट्सच्या कुठलाही स्पोर्ट्स असू दे, त्या स्पोर्ट्सला आम्ही पुढे जाऊन त्यांना मदत करणार. त्यांची परिवार, त्यांचे जे मुलं असतील त्या मुलांना आम्ही स्कॉलरशिप देऊन आणि शिक्षा आणि स्पोर्ट्स ह्या दोघांना बरोबर घेऊन पुढे चालण्याचे आमचे प्रयत्न आहेत.